राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांच्या वतीने असंघटित कामगार योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बाबत जनजागृती करीत या योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करण्यात आले. 1000 बांधकाम कामगारांना कार्ड वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी शिवसेनेचे आमदार उदयसिंह राजपूत यांच्यासह विविध मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचा असंख्य बांधकाम कामगारांनी लाभ घेत असल्याची माहिती UCN TV न्यूजच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
असंघटित कामगारांची जी योजना Maharashtra सरकारच्या वतीने राबवण्यात आली होती, त्याचा कुठेतरी या ठिकाणी बऱ्याच जनजागृती करणे, त्याची जनजागृती करणे व ते कार्ड लोकांपर्यंत पोहोचवणे हा हेतू राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा होता. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून सरकारने जेवढे जेवढे या ठिकाणी लाडकी बहीण असेल, बांधकाम योजना असेल, अजून सर्व विविध योजना असतील, या सर्वच्या सर्व योजना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने छत्रपती संभाजीनगर Aurangabad शहरातील सर्व घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आम्ही सर्वांनी केला.
सर्व कार्ड
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मयूर सोनवणे यांच्या वतीने कैलाशनगर या विभागात असंघटित कामगार म्हणून त्यांचे कार्ड एक करीबन 1001 कार्ड तयार करून त्यांचे पूर्ण फॉर्म भरून म्हणजे A ते Z पर्यंत त्यांची पूर्ण मेहनत घेऊन आज तो कार्ड त्यांना वाटण्यात आलेले आणि त्या कार्डाच्या माध्यमातून त्यांना विविध प्रकारच्या अनेक योजनांचा फायदा त्यांना मिळणार आहे.
कैलास जाधव
सर्वप्रथम शासनाने हे जे सध्याचे जे शासन आहे त्यांनी जे हे महिलांसाठी नियोजन केलेलं आहे, सर्व लाडकी बहीण असो देत किंवा असंघटित बांधकाम कामगारांसाठी आहे, विरोधक आहेत, टीका करणारच आहे, विरोधक पाहिजेच आहे.
त्या माता भगिनींना कार्ड भेटले नसेल त्यांचं कार्ड कुठेही जाणार नाही, ते आपल्या घरपोच मिळतील.
जेव्हा विरोधक टीका करतील तेव्हाच हे जे आपण काम करतो आहे त्याला अजून प्रोत्साहनपणे आपण काम केलं पाहिजे, हे सर्वप्रथम मी सांगते.
आपलं कार्ड घरपोच मिळेल. ज्या राहुल सदाफुले, शोभा सुरेश खैरनार, यासिन बेगम मोदी अन्सारी,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे आमचे युवकाचे अध्यक्ष मान्य डॉक्टर मयूर सोनवणे यांच्या माध्यमातून हा जो उपक्रम या भागामध्ये राबवण्यात आलेला आहे, हा अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम आहे.
खान, रिजवान सिद्दीकी,
या कार्डच्या माध्यमातून निश्चितपणे या भागातल्या महिलांना, या भागातल्या आमच्या बंधूंना वेगवेगळ्या अशा प्रकारच्या सुविधा या कार्डच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी मिळणार आहे.
जाकीर खान, कल्याणी अंबादास वाघ, सागर पल्लवी
या कार्डच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षणासाठी पैसे मिळणार आहेत, विवाहासाठी पैसे मिळणार आहेत, त्याचबरोबर वैद्यकीय काही जर एखादी समस्या आली असेल त्यासाठी देखील या कार्डच्या माध्यमातून अतिशय अशा प्रकारची मदत.